सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात तटकरेंची तोफ धडाडणार! पलूस येथे महायुतीच्या प्रचारासाठी भव्य जाहीर सभेचं आयोजन. निलेश येसुगडे. राष्ट्रीय काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पलूस येथील बाजार मैदानात सायंकाळी साडेसात वाजता महायुतीची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्रात तटकरे यांची तोफ धडाडणार असल्याने राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. ही सभा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना आणि महायुतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती ज्योत्स्ना विठ्ठलराव येसुगडे आणि महायुतीचे सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आली आहे. या सभेची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी दिली आहे. प्रमुख नेत्यांची उपस्थिती. खासदार सुनील तटकरे यांच्यासोबत या सभेला जिल्ह्याचे प्रमुख नेते निशिकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी मंत्री अजितराव घोरपडे, प्रभारी कृष्णात मोकळे, तालुकाध्यक्ष सारंग माने यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना महायुतीचे प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार आहे. या सभेमुळे स्थानिक निवडणुकीच्या प्रचारात मोठी रंगत येणार असून महायुतीचे उमेदवार आणि नेत्यांकडून काँग्रेसच्या गडाला आव्हान देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पार्टीकडून आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योत्स्ना काकी येसुगडे आणि त्याचबरोबर आमचे दहा प्रभागातील सर्व वीस उमेदवार यांच्या पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व महायुतीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे पलूस नगरीमध्ये या ठिकाणी येत आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक साहेब, आमचे राष्ट्रवादी जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांतदादा पाटील, त्याचबरोबर आमचे माजी सभापती रवी तमनगोंडा, माजी आमदार राजेंद्र देशमुख आणि त्याचबरोबर शिवसेनेचे सुद्धा काही पदाधिकारी या ठिकाणी उद्याच्या या मेळाव्यासाठी जाहीर सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. तर मी पलूसमधील नागरिकांना आवर्जून या सभेचं त्या ठिकाणी निमंत्रण देतो, कारण आज जरी सातत्यानं एकाच कुटुंबातील आमदार आपण निवडून देत असलो तरी कसल्याही प्रकारच्या अडीअडचणी त्यांच्या हातून सुटलेल्या दिसत नाहीत. आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि महायुतीचे या ठिकाणी राज्यामध्ये सरकार आहे आणि अर्थमंत्री आमच्या पक्षाचे नेते अजितदादा पवार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून पलूसचा विकास घडवायचा आम्ही प्रयत्न नक्की येणाऱ्या काळात करणार आहे. तरी मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, पलूसमधील सर्व नागरिकांनी उद्याच्या सभेसाठी आवर्जून उपस्थित राहावं.